आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनींकडून अधीक्षकांच्या घरी भांडी धुण्याचा प्रकार उघड, संबंधित अधीक्षकांवर कारवाईची मागणी, अन्यथा जनआंदोलनाचा इशारा. आदिवासी विकास विभागाच्या नागपूर अंतर्गत येणाऱ्या विद्याभारती आदिवासी आश्रमशाळा सावळी, तालुका सावनेर येथे विद्यार्थिनींकडून भांडी, कपडे धुणे आणि पोछा मारण्यासारखी कामे करून घेतल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना संतापाची लाट उसळली असून समाजमन अस्वस्थ झाले आहे. विशेष म्हणजे शाळेतील महिला अधीक्षक निद्रावस्थेत असताना विद्यार्थिनींना अशी कामे करण्यास भाग पाडल्याचे समोर आले आहे. या घटनेवर बिरसा क्रांती दलाचे युवा अध्यक्ष अर्जुन युवनाते यांनी प्रचंड प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी अधीक्षिका मॅडम यांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. आदिवासी विद्यार्थिनींना शिक्षणासाठी पाठवलं जातं, अधीक्षकांच्या घरकामासाठी नव्हे. संरक्षण व संगोपनाची जबाबदारी असलेलेच शोषण करत असल्याचे हे धक्कादायक उदाहरण आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. स्थानिक कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की आश्रमशाळांमध्ये शिक्षक, मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्या संगनमताने विद्यार्थ्यांचं शोषण सुरू आहे, तर यंत्रणा जबाबदारी पार पाडण्यात अपयशी ठरत आहे. या प्रकरणाला अधिकारी वर्गाचे पाठबळ असल्याची शंका व्यक्त करण्यात आली आहे. आदिवासी विद्यार्थ्यांना आश्रमशाळा ही संधी आहे, पण अशा घटनांमुळे पालकांमध्ये भीती आणि अविश्वास वाढतो आहे. जर दोषींवर कारवाई झाली नाही तर जनआंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही कार्यकर्त्यांनी यावेळी दिला. स्थानिक प्रशासन आता यावर काय कारवाई करतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
मी अर्जुन युवनाते, बिरसा क्रांती दलाचा युवा अध्यक्ष. आदिवासी विकास विभागाअंतर्गत नागपूर येथे अप्पर आयुक्त कार्यालय आहे. त्या नागपूर अप्पर आयुक्त कार्यालयाच्या अंतर्गत विद्याभारती एक आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेमध्ये पंचबाई म्हणून एक अधीक्षिका काम करते आणि त्या शाळेमध्ये मिनिमम 450 जवळपास मुलं आहेत. परंतु काही 8-10 दिवसापहिले तिथले काही व्हिडिओ आमच्याकडे आले. त्या व्हिडिओमध्ये आम्ही अक्षरशः बघतो की आमच्या ज्या अधीक्षिका मॅडम आहे, पंचबाई त्यांचं नाव आहे, त्या महिला अधीक्षिका मॅडम अक्षरशः दुपारच्या वेळेस झोपतात, दुपारच्या वेळेस मोबाईल पाहतात आणि आमच्या विद्यार्थिनी जिथे कोणी दुसऱ्या वर्गात आहे, कोणी तिसरीला आहे, कोणी चौथीला आहे, त्या विद्यार्थिनी अक्षरशः त्यांच्या घरामध्ये पोचा मारतात, अक्षरशः त्याच्या घरामध्ये भांडे धुतात, कपडे धुतात. म्हणजे आदिवासी विद्यार्थी तिथं शिक्षणासाठी आम्ही पाठवलेले आहे, आमच्या पालकांनी तिथं पाठवले आहे. आम्हाला असं वाटतं की आदिवासी विद्यार्थी हा शिकला पाहिजे, मोठा घडला पाहिजे, परंतु तिथला ज्याच्याकडे आदिवासी विकास विभागाची आदिवासीच्या विद्यार्थ्यांची सुरक्षेचं काम दिलेलं आहे, नियंत्रण करण्याचं काम दिलेलं आहे, तेच जर अधीक्षक अशा पद्धतीनं वागत असतील, अशा पद्धतीनं आमच्या विद्यार्थ्यांचं शोषण करत असतील तर त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही अपर आयुक्त नागपूर कार्यालय यांना आम्ही सांगू इच्छितो आणि प्रकल्प अधिकारी यांना सांगू इच्छितो का तात्काळ त्या महिला अधीक्षकावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, मुख्याध्यापकांना निलंबनाची कारवाई करण्यात यावी आणि संबंधित मुख्याध्यापक आणि संबंधित कर्मचारी जिथे असतील त्यांच्यावर बाल संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. अन्यथा आम्ही अप्पर आयुक्त पुणे ना आपलं नागपूर कार्यालय इथे ठिय्या आंदोलन लवकरात लवकर करण्यात येईल.